गुंफण रेशमी नात्यांची. राधिका, एक स्वतंत्र विचारांची, आधुनिक आणि यशस्वी व्यावसायिक महिला. अर्जुन, एक पारंपरिक, शांत आणि समंजस शेतकरी कुटुंबातील मुलगा. अर्जुनचे वडील, एक प्रेमळ आणि जबाबदार शेतकरी. अर्जुनची आई, एक मायाळू आणि काळजीवाहू स्त्री. सोनाली, राधिकाची मैत्रीण, एक विनोदी आणि मदतनीस. कथा. राधिका एका मोठ्या शहरात एका मोठ्या कंपनीत काम करणारी एक यशस्वी महिला होती. तिला तिच्या कामात खूप रस होता आणि ती तिच्या करिअरमध्ये खूप आनंदी होती. पण तिच्या आयुष्यात प्रेमाची जागा रिकामी होती. अर्जुन एका छोट्या गावात राहणारा एक साधा आणि प्रामाणिक शेतकरी होता. त्याला त्याच्या शेतीत खूप रस होता आणि तो त्याच्या कुटुंबासोबत आनंदी होता. पण त्याच्या आयुष्यात एका चांगल्या जीवनसाथीची कमतरता होती. राधिका आणि अर्जुन यांची पहिली भेट एका मित्राच्या लग्नात झाली. राधिकाला अर्जुनचा साधेपणा आणि प्रामाणिकपणा आवडला, तर अर्जुनला राधिकाचा आत्मविश्वास आणि तिची स्वतंत्र विचारसरणी आवडली. त्यानंतर त्यांच्या भेटी वाढू लागल्या. ते दोघेही एकमेकांच्या आवडीनिवडींबद्दल बोलत असत, एकमेकांच्या स्वप्नांबद्दल चर्चा करत असत. त्यांच्यात एक सुंदर मैत्रीचे नाते निर्माण झाले. राधिकाला शहरातले जीवन आवडत होते, तर अर्जुनला गावातील शांतता आवडत होती. त्यांच्यात खूप फरक होता, तरीही त्यांच्यात एक अनोखे नाते जुळले होते. एके दिवशी अर्जुनने राधिकाला त्याच्या मनातली गोष्ट सांगितली. त्याने तिला सांगितले की तो तिच्यावर प्रेम करतो. राधिकालाही अर्जुन आवडत होता, पण तिला तिच्या भावना व्यक्त करायला थोडा वेळ हवा होता. राधिकाने तिच्या मैत्रिणीशी सोनालीशी याबद्दल बोलले. सोनालीने राधिकाला सांगितले की तिने तिच्या मनाचा आवाज ऐकावा. राधिकाने अर्जुनला तिच्या भावना सांगितल्या. अर्जुन खूप आनंदी झाला. अर्जुनने राधिकाला त्याच्या गावात आणले. राधिकाला गावातील साधे जीवन आणि निसर्गाची सुंदरता खूप आवडली. अर्जुनच्या कुटुंबाने राधिकाचे खूप चांगले स्वागत केले. राधिकाने अर्जुनच्या शेतीत मदत केली आणि तिने गावातील महिलांशी मैत्री केली. तिला गावातील जीवन खूप आवडले. राधिकाने अर्जुनला शहरात आणले. अर्जुनला शहरातले वेगवान जीवन आणि आधुनिकता आवडली. राधिकाने अर्जुनला तिच्या कामाच्या ठिकाणी नेले. अर्जुनला राधिकाचे काम पाहून खूप आनंद झाला. राधिका आणि अर्जुनने एकमेकांच्या जगात सामील होऊन एकमेकांना समजून घेतले. त्यांनी एकमेकांच्या आवडीनिवडींचा आदर केला. अर्जुनच्या काकांनी आणि आईने राधिकाला आपल्या कुटुंबाचा भाग म्हणून स्वीकारलं. राधिकानेही त्यांच्या कुटुंबाला आपलंसं मानलं. राधिका आणि अर्जुनने लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे लग्न साधेपणाने पण आनंदाने पार पडले. त्यांच्या लग्नात त्यांच्या मित्र मैत्रिणींनी आणि कुटुंबियांनी खूप मजा केली. लग्नानंतर राधिका आणि अर्जुनने शहरात आणि गावात दोन्ही ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एकमेकांच्या कामात मदत केली आणि एकमेकांच्या स्वप्नांना पाठिंबा दिला. राधिका आणि अर्जुनचे नाते खूप मजबूत झाले. त्यांनी एकमेकांना साथ दिली आणि एकमेकांच्या सुखात आणि दुःखात सहभागी झाले. राधिका आणि अर्जुनचे प्रेम म्हणजे रेशमी नात्यांची गुंफण होती, जी त्यांच्या जीवनाला एक सुंदर आकार देत होती.
कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.